चौदा तारखेला धुलिवंदनाच्या दिवशी महाराजा लॉन्स या ठिकाणी येथील मैयत सत्यप्रकाश उपाध्याय आणि त्याचे इतर तीन मित्र धुलिवंदन खेळत होते अंगावरती पाणी उडवण्याचं काम करत होते त्यापैकी सर्वजण दारू पिलेले होते साधारणतः तीन साडेतीन वाजण्याच्या सुमारास हे त्या ठिकाणी एकमेकाच्या अंगावरती पाणी उडवत असताना यातील मयत सत्यप्रकाश दुबे याला कृष्णा सिंग आणि सौरभ चंदा या दोघांनी खाली पाडून त्याच्या उरावरती बसले आणि मनीष सिंग यानं पाण्याचा जो प्रेशरचा जो पाईप होता तो त्याच्या पॅन्टमध्ये आतमध्ये घातला त्यामुळं पाणी प्रेशर असल्यामुळं त्याच्या गुदद्वारातून आतमध्ये गेलं उपचार कामी त्याला पहिल्यांदा उल्हासनगर येथील हॉस्पिटलला आणि त्यानंतर के एम हॉस्पिटल बोयवाडा या ठिकाणी ॲडमिट करण्यात आलं होतं उपचार चालू असताना सत्यप्रकाश उपाध्याय मयत झालेला आहे पोस्टमार्टममध्ये त्यांच्या आतड्याला आतमध्ये अंतर्गत इंजुरीज झाल्याचं दिसून आलेलं आहे आणि त्या कारणावरच तो मयत झालेला आहे मनी चैतामणी कृष्णा सिंग आणि सौरभ चंदा या तिघांना अटक करण्यात आलेलं आहे चार दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे